दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा. भंगार घेऊन वाहतूक करणाऱ्या गाड्यांना कोण आळा घालणार? बंदोबस्त करण्याची नागरिकांची मागणी. दिंडोरी तालुक्यातील औद्योगिक वसाहतीमध्ये अनेक छोट्या मोठ्या कंपन्या भंगार घेण्याचे काम करतात, परंतु या भंगार वाहतूक करणाऱ्या गाड्यांमुळे वाहनधारक हैराण होत आहेत. त्यामुळे या भंगार वाहतूक करणाऱ्या गाड्यांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते बापू तात्या चव्हाण तालुक्यातील नागरिकांनी केली आहे. दिवसेंदिवस तालुक्यामध्ये वेगवेगळ्या कंपन्या होत असून विकासाच्या दृष्टीने महत्त्वाची बाब आहे, परंतु अनेक ठिकाणी या वसाहतींमध्ये छोट्या मोठ्या कंपन्या भंगार घेण्याचे काम करत आहेत. हे भंगार मोठमोठ्या गाड्यांमध्ये आणले जाते, मात्र भंगार गाडीमध्ये कुठलीही पार्किंग न करता मोकळे आणले जाते. त्यातच तालुक्यात रस्त्यांची अवस्था तर काही ठिकाणी गतिरोधक असल्याने हे भंगार गाडीमधून गळत असते. त्यामुळे वाहनधारकांना याचा विनाकारण आर्थिक त्रास सहन करावा लागत आहे. या पडत असलेल्या भंगारामुळे गाड्या पंक्चर होणे, टायर फुटणे यासारखे प्रकार घडत असतात. त्यामुळे या भंगारवाल्या गाड्यांना कोणी वाली आहे की नाही असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. तरी भंगार वाहतूक करताना गाडीची अवस्था व पॅकिंग याकडे लक्ष त्वरित देऊन संबंधितांनी बंदोबस्त करावा अशी मागणी बापू तात्या चव्हाण व नागरिकांकडून होत आहे. दिंडोरी वृत्तांत न्यूज ब्युरो रिपोर्ट.